आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील मनसे वाहतूक सेनेच्या वतीने केंद्र सरकारने केलेल्या नवीन वाहतूक कायद्याविरोधात आज प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मनसे वाहतूक सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सध्या केंद्र सरकारने वाहनधारकांना नवीन कायदा लागू केलाय. अपघात झाला तर वाहनधारक तिथून पळून गेल्यास सात लाख रुपये दंड व दहा वर्षाची शिक्षा असा कायदा लागू करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्या अनुषंगाने मनसे वाहतूक सेनेने प्रांताधिकारी यांना निवेदन दिलं. निवेदनामध्ये वाहनधारक गरीब असतो, त्याला दहा ते पंधरा हजार इतका महिन्याला पगार असतो. त्यात हा नवीन कायदा सरकारने वाहनधारकांवर लादू नये, अन्यथा मनसे स्टाईलने भविष्यात तीव्र आंदोलन करण्यात येईल व महाराष्ट्रातील सर्व वाहनधारकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असं निवेदनात म्हटलंय. यावेळी मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, मनसे जिल्हा सचिव प्रतापराव पाटील, मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, तालुका अध्यक्ष शहाजी भोसले, सहकार सेना जिल्हाध्यक्ष मनोहर जोशी, वाहतूक सेना तालुकाध्यक्ष अनिल झाडबुके, वाहतूक सेना शहर संघटक अर्जुन माळी, वाहतूक सेना उपजिल्हा अध्यक्ष विशाल पाचापुरे, वाहतूक सेना तालुकाध्यक्ष रमेश पसलादी, वाहतूक सेना तालुकाध्यक्ष अभिजित कोकरे, योगेश दाभोळकर, महेश शेंडे, रामचंद्र बागलकोटे इत्यादी महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. अ, आता सध्या जो शासनाने वाहनधारकांच्या विरोधात जो जी आर पास केलेला, म्हणजे अ, तरतूद आणली होती की वा ॲक्सिडेंट झाल्यानंतर जर वाहतूक वाहतूकदार जर पळून गेला तर त्याला सात लाख रुपये दंड व दहा वर्षाची जी शिक्षा जे केंद्र सरकारने जी तरतूद केली होती त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि त्या संदर्भातच आम्ही आता इथं सध्या प्रांत ऑफिस येथे मनसे वाहतूक सेनेतर्फे निवेदन दिलेलं आहे. वा हा कायदा जर स्थगिती दिली नाही या कायद्याला तर आम्ही मनसे वाहतूक सेनेतर्फे अतितीव्र अतितीव्र म्हणजे अतितीव्र स्वरूपाचे आम्ही आंदोलन करू असा जाहीर इशारा आम्ही सरकारला देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.